ठेवतात की त्यांनी मोबाईल पासून दूर राहावं. तुम्हीच जर चार चार तास मोबाईल खेळाल तर ते दूर राहतील का? इथं नाही म्हणून काय फायदा? अहो घरी गेल्यानंतर करा ना, ते बंद करा तो मोबाईल. अहो जवळ आलेला माणूस अमेरिकेतून आपण त्याच्याशी बोलू शकतो, पण जाऊ जो माणूस माझ्या शेजारी बसलाय तो मोबाईलमुळे तुटला ना. अमेरिकेतला माणूस मी मोबाईलवर बोलतोय, त्याचा माझा दोन दोन तास संपर्क होतोय, पण शेजारी बसलेल्या माणसाचा आणि माझा संपर्क तुटला तर फक्त या मोबाईलमुळे. तर आपण त्याचा किती वापर करावा आणि किती नाही याचं सुद्धा तारतम्य मला असं वाटतं आजच्या महिलांनी, आजच्या युवकांनी, युवतींनी हे सगळं पाळलं पाहिजे. आपला पोशाख कसा असावा, आपला पेहराव कसा असावा याचं देखील भान आज आपल्या या सगळ्या महिलांनी ठेवलंच गेलं पाहिजे. मी चुकीच्या अर्थाने नक्कीच बोलत नाही, काही चुकलं असेल तर मला नक्कीच क्षमा करावी. पण आपण राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ म्हटलं की जय म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की जय म्हणतो, पण आपण त्यांच्यासारखं वागतो का? नाही वागत. अहो मी पण नाही वागत, पण मी थोडे तुमच्यापेक्षा दोन पुस्तकं फक्त जास्त वाचलेत म्हणून आज तुमच्याशी फक्त संवाद साधणार आहे आणि फक्त जे मी वाचलंय ते तुम्हाला सांगणार आहे, कारण मी मार्गदर्शन करणारा मोठा नाही. फक्त आजच्या भाषणातून किंवा आजच्या या थोड्याशा दोन आपण ज्या गप्पा मारणार आहोत त्याच्यातून तुम्हाला काय न्यायचंय आणि घरी तुमच्या मुलांना आपण त्यांना काय सांगायचंय, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं प्रेशर, बर्डन किंवा दबाव न टाकता तो तुमच्या पद्धतीने कसं चांगला वागला पाहिजे, त्याने कसा अभ्यास केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला तुम्ही त्याला सांगाल त्यावेळेला कुठेतरी तुमच्या मनातली जिजाऊ ही तुमच्या मनात जिवंत झाली पाहिजे. त्यावेळेला पुढचे शिवाजी महाराज घडतील. एक वाक्य लागू झालंय, शिवाजी जन्मावा तो शेजारच्याच्या घरात. मुळात या वाक्याची लाज महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना आणि माणसांना वाटली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावा तो शेजारच्याच्या घरात, का आपल्या घरात का नाही? कारण मुळात संस्कारांचा अभाव. छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ एक जरी यांचा आदर्श घेतला तरी मला वाटतं इथं बसलेल्या सगळ्या महिलांचे आणि माझ्या सगळ्यात सगळ्यांचे सगळ्यांचं आयुष्य सुजलाम आणि सुफलाम झालेलं असतं. फक्त एक आदर्श कोणता तरी घ्यायचा, अगदी कुठलाही. तीनशे आदर्श मी त्यांचे तुम्हाला आत्ता सांगू शकतो, पण कुठला तरी एक फक्त आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या माध्यमातून आपलं आयुष्य सुजलाम आणि सुफलाम करायचं आहे. आपल्या मुलांना घरी छत्रपती शिवाजी महाराजांचं एक छोटं पुस्तक नक्की आणून द्या. आता मी जर इथं विचारलं तर निम्म्यापेक्षा हात जास्त वर येतील की आमच्याकडे महाराजांचं पुस्तकच नाहीये. आहेत का पुस्तक? नाहीये. मग आपण त्यांच्यावर अपेक्षा ठेवतो की त्यांनी वेळेत अभ्यास करावा, वेळेत सगळ्या गोष्टी कराव्या, पण मुळात त्या वेळेचं भान आपण ठेवतो का? नाही ठेवत. मग याच वेळेचं भान जर या जिजामातेने ठेवलं नसतं तर हे स्वराज्य घडलं असतं का? हा साधा आणि सोपा प्रश्न.
जिजामातेसारख्या एका कणखर बाईवर, एका व्यक्तीवर, एका महान पुरुषावर, त्या महान व्यक्तीवर बोलण्या इतपत तुम्ही आम्ही मोठे नाही. बालपणीच त्यांचं लग्न झालं होतं. जाधव घराणं, निजामशाहीला त्यांचे वडील हे चाकरी करत होते. पाच भावंड आणि मग जिजाऊ. म्हणजे आपण ज्याला आज म्हणतो की पाच भावांच्या पाठीमागं ती आहे, लाडकी भावाची लाडकी बहीण आहे, असं काही त्यावेळेला नव्हतं. वय वर्ष अकरा दहा त्यावेळेला त्यांचं शहाजी महाराजांचे लग्न झालं. दहाव्या अकराव्या वर्षीच संसाराचा गाडा काय असतो तो त्यांनी सांभाळला. सासरही सांभाळला आणि महारही माहेरही सांभाळलं. माहेराचे नाव दहा हजाराची मनसबदारी होती. मनसबदारी म्हणजे राजे लखुजीराव जाधव हे जिजामातेच्या वडिलांचं नाव. त्यांना निजामशाहीकडून दहा हजाराचे सरदार म्हणजे घोडे, पायदळ, अश्व हे सगळं त्यांच्याकडे होतं. आणि त्यांना सिंदखेड हा सुपा सुपा दिलेला होता. म्हणजे ते गाव त्यांना दिलं होतं आणि त्याचे ते वतनदार होते. मानभराचा मोठा होता. पण तुमच्या आमच्यासारखं जर त्यांनी केलं असतं तर तो परगणा राहिला असता, सिंदखेडे कधी प्रगट झालं नसतं आणि मुळात इतिहासाच्या नावा इतिहासावर हे नावच कधी कोरलं गेलं नसतं. खूप आहे वाचण्यासारखं, खूप आहे. पराभव देखील तेवढेच स्वीकारले, विजय देखील तेवढेच आहेत. पण पराभवातून काय शिकायचंय? येतात पराभव, जातात पराभव, येतात पराभव, जातात पराभव, तरीही का राहतात पराभव? अरे ज्यांनी घडवला इतिहास त्यांनाही शिकवून जातो पराभव. असा असतो पराभव. ज्यांनी इतिहास घडवलाय त्यांना देखील पराभव स्वीकारावाच लागलाय आणि दोन पावलं मागे यावीच लागली आहे तेव्हा पराभवाची किंमत. शहाजीराजांच्या आई, कोणाला नाव माहिती का त्यांचं? या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. या अगदी लहान सहान गोष्टी आहेत. या ज्या वेळेला आपल्याला माहिती पडतील त्यावेळेला आपण आपल्या घरातल्या सगळ्या मुलांना शिवाजी महाराज काय आहेत आणि जिजामाता काय आहे हे त्यांना सांगू शकतो. मी दहा जरी प्रश्न विचारलेत तरी तुम्हाला नऊ प्रश्नांची उत्तरं येणार नाही. मुळात ते आपण वाचलं गेलं पाहिजे. सोपं नव्हतं जिजामाता होणं, सोपं नव्हतं शिवाजी महाराज होणं, सोपं नव्हतं. वय वर्ष सोळाव्या वर्षी पहिला किल्ला जिंकणं हे सोपं नव्हतं. पण ती स्वप्न दाखवली ही जिजामातांनी दाखवली तेव्हा शिवाजी महाराज हे स्वप्न पाहू शकले. कारण मुळात घरातला जो मेन पिलर असतो, जो खांब असतो, तो मजबूत होता आणि त्या खांबाचं नाव होतं जिजाऊ मासाहेब. शहाजीराजा सतत लढाई, सतत लढायांवर. जिजामातेंचा मोठा मुलगा संभाजी तो शहाजी महाराजांसोबत सतत लढायांवर असायचा. आणि त्यानंतर ज्या वेळेला दुसऱ्यांदा जिजामाता गरोदर राहिल्या त्यावेळेला पोटामध्ये होते बाळ शिवाजी. शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीचं नाव ठेवलं गेल्यानंतर आणि त्यांचं नाव ठेवलं गेलं शिवाजी. महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरचा आहे.
प्रसूती कळा एवढ्या सोप्या नव्हत्या. शिवाजी राजेचं आई होणं सोपं नव्हतं. न कंटा न विवळता हे जाणता राजामध्ये सुद्धा दिलेलं आहे. सोपं नव्हतं. ज्या वेळेला पुण्यासारख्या जमिनीवर नापीक जमीन होती, तिथं कुठलाही मनुष्य वस्ती नव्हती, तिथं माणसं यायला तयार नव्हती, कारण मुघलांचा हौदोस होता, दुष्काळ होता, कडक ऊन पडलेलं होतं आणि सुपीक जमीन सगळी नापीक झालेली होती. तिला सुपीक करायची, लोकांचा विश्वास आपल्यावर संपादन करायचा आणि पुणे परगणा हा स्वतंत्र पुणे म्हणून त्याला घोषित करायचा. हे सगळ्यात प्रथम काम जिजाबाईंनी केलं.